तिसरी नंतर मानसीचा कथ्थक विषय तिथंच थांबला. तिच्या अंगी काही ना काहीतरी कला हवी. मन गुंतून राहण्यासाठी छंद हा हवाच. त्यानं माणसाचं मन सदैव एका चांगल्या भावनेत गुंतून राहतं. कसं आहे ना, शेवटी कितीही प्रयत्न केले तरी त्या व्यंगामुळे येणाऱ्या अडचणींपुढं आपलं फारसं काही चालत नाही. इच्छा, प्रयत्न असूनही काही गोष्टींना मर्यादा येतातच. आता नृत्य नाही तर मग दुसरं काय करावं जेणेकरून मानसीला त्यातूनही आनंद घेता येईल, स्वतःची कला दाखवता येईल, अभ्यासाव्यतिरिक्त वेगवेगळ्या कशातून स्वतःच अस्तित्व तिला दाखवता येईल. मग माझ्या डोक्यात पुन्हा चक्र फिरू लागले. मुंबईच्या शाळेत आल्यापासूनच तिचं जे शिकवणं होतं ते सगळं चित्रांच्या आधारे होतं. तिला शिकवण्यासाठीही शाळेत, घरी सगळं चित्रांच्या माध्यमातून तिला दाखवावं लागायचं. अभ्यास करून कंटाळा आल्यानंतर त्यावेळी लहान मुलांच्यासाठी असणाऱ्या चित्रकलेच्या पुस्तकातील चित्र रंगवायचं वेड मी मानसीला लावलं होतं आणि ती त्यात चांगली रमलीही होती. ती त्यावेळी चित्र रंगवत बसायची. चौथीमध्ये असताना तिच्यासाठी चित्रकलेच्या अंगानं काही करता आलं तर करावं असं वाटू लागलं. अभ्यासाला समांतर असं काहीतरी पाहिजे. मानसी बाहेर जास्त वेळ खेळू शकायची नाही. मग माझ्या मनात विचार यायचा, समजा जर मानसी 10वी पर्यंत नीट शिकू शकली नाही तर तिच्या अंगी एखादं कसं बसावं ज्याच्या आधारे ती काहीतरी करू शकेल. जीवनात भाषेची मर्यादा आणि शिक्षण याची जोड नाही जमली तर कलेमध्ये काहीतरी करायला लावावं. त्यासाठी आतापासून सुरुवात केली तर पुढं त्यामध्ये ती पारंगत होईल. शिक्षण अर्धवट राहिलं तर कला उपयोगी येईल, कला अर्धवट राहिली तर शिक्षणाची मदत होईल. पण मानसी किती साथ देते त्यावर तिचं पुढचं शिक्षण अवलंबून होतं. जर ती पुढे फारसं काही शिकू शकली नाही तर आपण तिला तिच्या आयुष्यात कसं उभं करणार, असे अनंत प्रश्न विनाकारण डोक्यात सतत यायचे. मानसी इतकी छान शिकत होती, सहकार्य करत होती, पण तिची आई म्हणून मला स्वस्थ बसणं आणि समाधानानं विचार करणं जमतच नव्हतं. कायम कुठल्या ना कुठल्या धास्तीने आणखीन काय करता येईल, कसं करता येईल हाच विचार मनात कायम असायचा.
आता तिला चित्रकलेत पारंगत करायचं म्हटलं तर चित्रकलेच्या परीक्षा देणं खूप महत्वाचं होतं. शालेय पातळीवरच्या परीक्षा दिल्याशिवाय पुढे काहीही करता येत नव्हतं. म्हणून मग मी ठरवलं, मानसीला या परीक्षा द्यायला तयार करायचं. एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या दोन परीक्षा सातवी नंतरच द्याव्या लागायच्या, कारण या परीक्षेमध्ये भूमिती विषय असल्यानं त्यासाठी आठवी नववीतील भूमितीचा उपयोग व्हायचा. चित्रकलेतील भूमिती अवघड असल्यानं शाळेतल्या भूमिती बरोबर या परीक्षा देत भूमिती पक्क करणं महत्वाचं असतं. सातवीत गेल्याशिवाय मानसीला या परीक्षा देता येत नव्हत्या. चित्रकलेतील भूमिती जमण्यासाठी, त्या संकल्पना समजण्यासाठी त्यांनी ही सातवीच्या इयत्तेची अट घातली असावी. पुढचा सगळा विचार पुन्हा पुन्हा करताना गंमत व्हायची. मानसीला सातवी आठवीत या चित्रकलेच्या परीक्षा द्यायला बसवायचं तर आठवी पासून सेमी इंग्रजी सुरू होणार होतं. शिवाय संस्कृत विषय होता, त्यासाठी जादा वेळ देऊन तयारी करावी लागणार होती. मग हा चित्रकलेचा सगळा रंग कुठं बसवायचा? मग तेव्हा शाळेसाठी वेळ द्यायचा की कलेसाठी वेळ द्यायचा? पुन्हा एकदा वेळेचं गणित अवघड बनत जायचं. म्हणून मग मी विचार केला, सातवीच्या अगोदर आपण चित्रकलेच्या या परीक्षा देऊ शकत नाही का? माझ्या एका मैत्रिणीला याची याबाबत माहिती असल्यानं मी तिला विचारलं. ती म्हणाली, सातवीची मर्यादा आहे, पण त्या आधी परीक्षेला बसलं तरी परीक्षा देता येतात. मग सहावीत पहिली परीक्षा आणि सातवीत दुसरी परीक्षा देऊन आठवीच्या अगोदर चित्रकलेच्या या महत्वाच्या परीक्षा पूर्ण करायच्या असं मी ठरवलं. सहावीमध्येच माझ्या दाते नावाच्या मैत्रिणीकडे क्लास सुरू केला. ती चित्रकलेचे क्लास घ्यायची. ही मैत्रीण पहिल्या परीक्षेपर्यंत शिकवायची. कथ्थकला जसं शनिवार व रविवार वेळ काढला होता तसा चित्रकलेसाठी एक तासाचा वेळ काढला आणि तिची तयारी सुरू केली. मानसीची चित्रकलेतील हातोटी पाहून माझ्या मैत्रिणीच्या लक्षात आलं की मानसीला फारसं काही सांगावं आणि शिकवावं लागत नाही. एखादं चित्र पुढं दिलं की ती बरोबर काढते, खाडाखोड फारशी करत नाही.
जे काढते ते परफेक्ट काढते. त्यामुळे 4 महिन्याच्या तयारीने मानसी परीक्षा देऊ शकेल असं मैत्रिणीने सांगितलं. मानसीने लहानपणापासून अनेक शिक्षकांना चित्र काढताना पाहिलं होतं. मुंबईच्या शाळेत दीपाताई फळ्यावर चित्र काढूनच शिकवायच्या. शिवाय मुंबईत असताना सुट्टीच्या दिवशीही मीही अभ्यास करून कंटाळा आल्यावर कायम तिला चित्र काढून रंगवायला लावायची. असाही सराव बराच झाला. त्यामुळे चित्र काढणं, ते कसं काढतात हे पाहणं मानसीकडून बारकाईनं झालं होतं. 4 महिन्यामध्ये तिची चित्रकलेची चांगली तयारी करून घेतली. 6वीतल्या जूनमध्ये तयारी सुरू केलेली. ऑक्टोबरमध्ये चित्रकलेच्या परीक्षा होत्या. या 4 महिन्याच्या तयारीनंतर चित्रकलेच्या परीक्षेचा दिवस उजाडला. ही परीक्षा पूर्ण दिवसभराची होती. सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत एकाच दिवशी 3 पेपर होते आणि 2 दिवस परीक्षा होती. निसर्गचित्र, स्मरणचित्र आणि संकल्पचित्र, भूमिती, वस्तुचित्र वगैरे विषय असायचे. प्रत्येक पेपर 3 तासांचा होता. 2 पेपरमध्ये 15 मिनिटाचं अंतर असायचं. मध्ये जेवणाची सुट्टी होती. 9ला पेपर आहे म्हटल्यावर आम्ही 8:30 वाजता हरिभाई देवकरण प्रशालेत पोचलो. तिथं परीक्षेचं सेंटर आलं होतं. पण माझी काळजी कायम होती. मानसी कसं करेल, तिला जमेल का? हे सगळं तिला सोपं व्हावं म्हणून मी धडपड करायची. मला या परीक्षेत सगळ्यात मोठं टेन्शन होतं की परीक्षेची वेळ संपत आलेली मानसीला कशी कळणार, कारण त्या परीक्षेसाठी एक्सटर्नल परीक्षक यायचे. सर्वसामान्य मुलांप्रमाणे घंटा वाजलेली तिला समजायची नाही. इतर मुलांना घंटा वाजल्यामुळे किती वेळ राहिला आहे, किती वेगानं चित्र पूर्ण केलं पाहिजे हे समजायचं, पण मानसीला ते कसं कळणार? म्हणून त्या परीक्षकांना अगोदरच सांगून ठेवलं होतं की प्रत्येक घंटा झाली की मानसीला तेवढं सांगा. ते सांगण्यासाठी तिच्या जवळ जाऊन सांगावं लागेल. आता त्या परीक्षकांच्या लक्षात राहिलं नाही तर काय करायचं? त्या काळजीने मीच परीक्षेच्या हॉलच्या खिडकीत उभी राहायचे आणि मानसीला सांगायचं आहे याची आठवण त्या परीक्षकांना करून देत राहायचे. परीक्षेपेक्षा त्या आधी मानसीच्या अडचणीमुळे जी आमची परीक्षा सुरू व्हायची त्यामुळे खूपच तारांबळ उडायची. अभ्यासाच्या टेन्शनपेक्षा किंवा परीक्षेच्या टेन्शनपेक्षा परीक्षेमध्ये येणाऱ्या अडचणींनी आणि त्याच्या काळजीने मी त्रस्त असायची. परीक्षेचं टेन्शन नव्हतं, पण परीक्षेच्या प्रक्रियेचं टेन्शन होतं.
पेपर संपायची वेळ आली की मी परीक्षकांजवळ जाऊन त्यांना सांगायचे, सर, ती कानाला मशीन लावलेली मुलगी आहे ना, तिला तेवढं जवळ जाऊन हलवून सांगा की किती वेळ राहिला आहे ते, म्हणजे ती राहिलेलं चित्र लवकर उरकेल. असे पहिल्या दिवशीचे तीनही पेपर पार पडले. या परीक्षेत तिने चित्रकलेचे पेपर चांगले कव्हर केले होते. दुसऱ्या दिवशीही अशाच पद्धतीनं परीक्षा झाल्या. परीक्षेच्या ठिकाणी दासरबाई भेटल्या. त्या चित्रकलेचे क्लास घेत होत्या. त्या परीक्षेसाठी जी मुलं आली होती त्यापैकी 70% मुलं त्यांच्याच क्लासमधली होती हे मला समजलं. मी त्यांचा फोन नंबर व पत्ता विचारून घेतला. चित्रकलेची दुसरी परीक्षाही मानसीला द्यायची आहे, त्यासाठी काय करावं लागेल? एलिमेंटरीच्या या परीक्षेनंतर इंटरमिजिएटच्या क्लाससाठी तिला तिथं पाठवणं फार गरजेचं होतं. माझी मैत्रीण दुसऱ्या परीक्षेची तयारी करून घेणार नव्हती, म्हणून मग मी दासरबाईंना त्याविषयी विचारलं. त्यांनी मग मला सांगितलं की फोन करून या. सातवीतल्या जूनमध्ये मी दासरबाईंना जाऊन भेटले. मानसीची अगोदरची चित्र दाखवली, एलिमेंटरीचा निकाल दाखवला. ती चित्रकलेच्या पहिल्या परीक्षेत A ग्रेडनं पास झाली होती. मग आता दुसऱ्या परीक्षेला कुठपासून किती तयारी करायची, त्यासाठी काय करावं लागेल ते विचारलं. दासरबाईंनी दुसऱ्या वर्षाच्या परीक्षेसाठी मानसीला शिकवते, क्लास लावा असं सांगितलं. तिथं पुन्हा दर शनिवार व रविवार चित्रकलेचा क्लास सुरू झाला. त्या म्हणाल्या, जर मला वाटलं की तयारी अपूर्ण राहते तर तिला मध्ये वेळ मिळेल तसं संध्याकाळीही मी बोलवेन. शनिवार व रविवार मी चित्रकलेच्या तासाला घेऊन जाऊ लागले. राहत्या घरापासून त्यांचं घर तसं खूप लांब होतं. इतर विद्यार्थिनीच्या बरोबर चित्र काढत असताना मानसीला शिकवणं किती सहज आणि सोपं आहे हे जाणवलं. हिच्या पुढ्यात एखादं चित्र टाकलं की ती न चुकता काढते. चित्रकलेच्या क्लासला गेलं की मी तिथंच थांबायचे, कारण हा क्लास घरापासून खूप लांब होता. त्यामुळे मानसी चित्र कशी काढते, काय करते, तिला काय काय अडचणी येतात हे मला आपोआप समजायचं. त्या अडचणी, त्या चुका दुरुस्त करण्यासाठी मी प्रयत्न करायचे. त्यामुळे चित्रकलेतही तिनं चांगला जम बसवला होता. असं करत 4 महिन्यात इंटरमिजिएटच्या परीक्षेची तयारी झाली. तरीही काही चित्रांचा सराव व्हायचा राहिला होता. अक्षरशः परीक्षा 4 दिवसांवर आली होती आणि राहिलेल्या चित्रांची प्रॅक्टिसही करायची होती. त्यासाठी त्या 4 दिवसांमध्ये संध्याकाळी 7ला दासरबाईंकडे सरावासाठी जायचो, ते रात्री 11 वाजता माघारी यायचो. रात्रीचे 2-2, 3-3 तास बसून मानसीकडून चांगला सराव करून घेतला. याचा भाचाही दासरबाईंचा भाचाही त्या परीक्षेला बसला होता. दोघांना जास्त वेळ देऊन 4 दिवस त्यांनी शिकवलं. या क्लासच्या पलीकडे घरी मानसीला एकही चित्र काढायला वेळ मिळत नव्हता, कारण शाळेतला अभ्यास हा तर ठाण मांडून बसलेला असायचा, त्याला पर्याय नव्हता. क्लास व्यतिरिक्त चित्रकलेला फारसा वेळ न देता घरी अभ्यासही उरकावा लागायचा. दुसरी परीक्षा ही पहिल्या परीक्षेसारखीच दुसऱ्या शाळेत पार पडली. इंटरमिजिएटची परीक्षा 3 दिवस होती. सकाळी 9 ते 5 असेच पेपर होते. पहिल्या दिवशीच्या पेपरवेळी मानसी सोबत दिवसभर वर्गाबाहेर मी थांबले होते. माझ्या भावाची मुलगी म्हणजे समीरची मुलगी रमा पण ही परीक्षा देत होती. तिनं पहिल्या दिवशी परीक्षा दिली, दुसऱ्या दिवशी ती परीक्षेला यायलाच तयार झाली नाही. ती म्हणाली, अगं आत्या, काल दिवसभर सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सलग परीक्षेत चित्र काढताना वाकून वाकून बसून अंग दुखायला लागलं. एकसारखं बसणं मला काही जमणार नाही. त्यामुळे मी इतकी वैतागले होते की ती परीक्षेला यायलाच तयार नव्हती. ती माझ्या भावाचीच मुलगी होती म्हणून तिच्याबद्दल मी तुलना करत बोलत नाही, पण माझी मानसीही तेवढंच लेकरू होतं. पण दिवसभर माझ्याबरोबर अभ्यासाला पहिलीपासून बसण्याच्या सवयीमुळे तिला ते अंगवळणी पडलं होतं. एखादी सवय अंगात भिनली की ती इतकी पक्की होते, त्या सवयीवर आपल्याला कितीही अवघड काम करता येतं, तरुण पार जाता येतं. मग मला वाटायचं समीरची मुलगी एक दिवस परीक्षेला बसली पण दुसऱ्या दिवशी ती येऊ शकली नाही, मग माझ्या मानसीचंही अंग दुखत नसेल का? तिला त्रास होत नसेल का? तिलाही त्रास होत असेल, पण लेकरानं ते इतकं स्वीकारलं होतं की आपल्याला हे करायचं आहे, हे करण्यासाठी आपण कष्ट घेतले आहेत, आपल्या आईनं जिद्द बांधली आहे आणि पुढच्या आयुष्यासाठी हे सगळं करावं लागणार. या जाणीवेनं ती कधीही न कुरकुरता करत होती. आई म्हणते ना, त्याप्रमाणे आपण करत राहायचं. त्यामुळे मानसी कधीही कंटाळली नाही, नको म्हणून मागं सरली नाही. या परीक्षेत 3 दिवस तिनं चांगल्या पद्धतीनं चित्र काढून परीक्षा दिली. यावेळी मात्र दासरबाई ओळखीच्या झाल्यामुळे आणि त्यांनी सगळ्यांशी ओळख करून दिल्यामुळे मी मोकळेपणानं परीक्षा हॉलमध्ये वावरू शकले. एक तास झाला की मी सर किंवा मॅडम जे कोणी असतील त्यांना मानसीला सांगायला लावायचे किती वेळ राहिला आहे, किती पूर्ण करायचं आहे. दासरबाईमुळे परीक्षकांना सांगायला फारशी भीती वाटत नव्हती. पहिल्या वर्षी या परीक्षेची जेवढी भीती होती तेवढी भीती या परीक्षेला वाटली नाही. या परीक्षेत ती बी ग्रेडनं पास झाली. मला इथं ग्रेड महत्वाची वाटत नव्हती. ग्रेडसाठी परीक्षा दिलीही नव्हती. पण मला फक्त इतकंच वाटायचं की या परीक्षा पास होण्याचं महत्व पुढं चित्रकलेच्या करिअरसाठी आहे. यामध्ये ग्रेड कुठली हे महत्वाचं नाही. त्यासाठी आम्ही फार वेळ दिलाही नव्हता असंही नव्हतं. एकतर वयोमर्यादेपेक्षा अगोदर तिनं या परीक्षा दिल्या होत्या, जास्त कष्ट घेतले होते, आणखीन चांगलं यश मिळवता आलं असतं, चांगली ग्रेडही मिळवता आली असती. पण ग्रेडपेक्षा तिनं तिच्या उद्याच्या आयुष्यासाठी काही आधार म्हणून असावं यासाठी चित्रकलेचा आधार होता. या परीक्षेनंतर चित्रकलेतील तिचा हात सफाईदार राहावा म्हणून मानसीला शाळेला दिवाळीची सुट्टी होती तेव्हा मी मानसीला दासरबाईंकडे 8 दिवस घेऊन जायची. चित्रकलेतील काही वेगळं शिकवता आलं तर शिकवायची. त्यामध्ये त्यांनी तिला पेन्सिल आणि शेडिंगची चित्र शिकवली. त्यामध्ये कोणत्या शेडला कोणती पेन्सिल वापरायची याची माहिती करून दिली. H1, H2, HB त्यानुसार शेडिंगच्या पेन्सिली कशा वापरायच्या, कुठं वापरायच्या हे शिकवलं. हे शिकत असताना दासरबाई मानसीला एखादं चित्र द्यायच्या आणि ते काढायला लावायच्या. त्यांना मानसीच्या चित्रकलेचं खूप कौतुक वाटायचं. त्या म्हणायच्या की मानसीला एकदा दाखवलं की ती खाडाखोड न करता अचूकपणे काढते. मला जास्त काही शिकवावं लागतच नाही. चित्र पुढ्यात टाकलं की ते हुबेहूब काढते. त्यावेळी मला खूप वाईट वाटायचं, कारण या 4-2 दिवसांच्या सुट्टीनंतर छंद म्हणून केलेल्या या चित्रकलेच्या क्लासमध्ये जेवढं काही करेल तेवढंच मानसी करू शकायची. त्या व्यतिरिक्त पुन्हा काही करता यायचं नाही. पुन्हा अभ्यासाला जुंपून घ्यावं लागायचं. मानसीच्या अंगी असलेल्या चित्रकलेच्या गुणांना वेळेअभावी अधिक फुलवू शकत नाही. त्यासाठी आणखीन आकार द्यावा, घडवावं असा वेळ आपल्याकडं नाही याची खूप खंत वाटायची. कथ्थकपेक्षा चित्रकला ही तिच्या व्यंगाच्या आड येत नव्हती. तिथं भाषेची गरज नव्हती, स्वरांची गरज नव्हती, लयींची गरज नव्हती, तालांची गरज नव्हती, ऐकू यावं याचीही गरज नव्हती. निदान नृत्य नाही, खेळ नाही, तर चित्रामध्ये तरी तिने तिच्या सवडीनं मन गुंतवावं ही खूप चांगली आणि योग्य गोष्ट झाली असं मला वाटत होतं.
खेळाच्या बाबतीत तर शाळेत शाळा सुटताना बास्केटबॉल, खो खो अशा अनेक खेळांचे तास होते. त्यामध्ये स्पर्धा होत्या. ते बघून मला खूप वाईट वाटायचं की मानसी जर नॉर्मल असती तर तिच्या अंगी हे व्यंग नसतं, तर तिनं या खेळात प्रावीण्य दाखवलं असतं. पण सगळ्याच गोष्टी आपण साध्य करू शकत नाही. आकाश खूप मोठं आहे, अंगातलं बळ त्याहूनही मोठं आहे. झेप घ्यायला मन शरीराच्या पुढे धावत असतं, पण माणसांच्या मनाला मर्यादा नसल्या तरी शरीराला आहेत. नृत्य नाही, खेळ नाही, नसे ना का, पण कागदावर रेघोटा ओढण्याचं जे कौशल्य मानसीने आत्मसात केलं ते समाधान आकाशाला गवसणी घालण्याहूनही काही कमी नव्हतं. शाळेच्या या टप्प्यावर चित्रकलेच्या या दोन परीक्षांवर थांबावं लागणं हे माणूस म्हणून आमची मर्यादा होती. आपलं मूल कुठल्या ना कुठल्या कलेमध्ये पारंगत असावं असं मला सुरुवातीपासून वाटायचं.